भारतीय संस्कृतीत व्रत आणि उपवास यांना अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. व्रत म्हणजे केवळ काही अन्नपदार्थांचा त्याग करणं एवढंच नसून मन, इंद्रिये आणि विचारांवर संयम ठेवण्याची प्रक्रिया आहे. उपवासाचा मूळ हेतू शरीरशुद्धीकरणासोबतच आत्मशुद्धी साधणं हा असतो. अन्न कमी करून इंद्रियाचं नियंत्रण साधलं की मन अधिक शांत, स्थिर आणि एकाग्र होतं. धार्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर व्रत, उपवास माणसाला ईश्वराशी जोडण्याचं साधन मानलं जातं. दिवसभराचा उपवास करीत असताना मन प्रार्थनेत गुंतलेलं राहतं आणि भक्तिभाव जागृत होतो. आणि या प्रक्रियेमुळे माणूस आपल्या दैनंदिन मोहमायेपासून थोडासा दूर जाऊन आत्म्याशी एकरूप होतो. त्यातून श्रद्धा, निष्ठा, संयम या गुणांची वाढ होते. आध्यात्मिक लाभांच्या दृष्टीने उपवास म्हणजे एक प्रकारे तपश्चर्या आहे. जसं की ऋषीमुनींनी तप करून आत्मज्ञानाचा मार्ग शोधला आहे, तसंच उपवास मनातील चंचलता कमी करून अंतर्मनाला शुद्ध करतो. शरीराला थोडा त्रास झाला तरी मनाला मिळणारा आनंद आणि समाधान अधिक गहन असतं. या अनुभवामुळे माणसात सहनशीलता वाढते आणि अहंकार कमी होतो. याशिवाय उपवासामुळे करुणा, दया, समता या गुणांचं संवर्धन होतं. उपवास करणारा स्वतः उपाशी राहून इतरांच्या दुःखाशी एकरूप होतो. त्यामुळे त्याचं हृदय अधिक संवेदनशील होतं आणि तो समाजहिताच्या कार्यासाठी प्रेरित होतो. हे आध्यात्मिक फायदे माणसाला केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नव्हे तर मानवी मूल्यांच्या दृष्टीने सुद्धा समृद्ध करतात. थोडक्यात, व्रत आणि उपवास हे केवळ परंपरा नाही तर मन, शरीर आणि आत्मा यांना शुद्ध करून ईश्वराशी जोडणारा सेतू आहे. ते माणसाला संयमी, शांत, आध्यात्मिकतेच्या मार्गावर नेऊन खऱ्या जीवनमूल्यांचा अनुभव देतात.